एक बाटली काढ रेडी परत बाटली काड़ी मॅडम हेड शोल्डर शोल्डर बटली चला चैतन्य आऊट शोल्डर नीज टज हेड शोल्डर नीज टॉज शोल्डर नीस टोज दोन्ही हातांनी हेड शोल्डर नीज टोज हेड शोल्डर नीस टोज हेड बाटली Shruti out. Head, shoulders, shoulder, knee knees, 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 head, shoulder, knees, toes. Head, shoulder, knees, toes, head, shoulders, knees, toes, head, shoulders, knees, toes, head, shoulders, shoulder, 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 butli